निवडणुकीच्या निमित्ताने कार्यकर्त्यांचा आपण हा मेळावा आयोजित केलेला आहे यामध्ये महायुती म्हणजेच भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना रिपाई आणि या सर्व लोकांनी मिळून एकजूट करून ही निवडणूक लढत आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते धनंजयजी मुंडे यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कुठेच अशी संपूर्ण युती झालेली नाही अशी परळी वैदना तिथे वैद्यनाथाच्या आशीर्वादाने झालेली आहे या संयुक्त प्रचार सभेला मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते माझे मोठे भाऊ आणि या परळीमधील या निवडणुकीच्या प्रचाराचे धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे ते धनंजय मुंडे आमच्या मंचावर उपस्थित आमच्या शहराच्या अध्यक्षा उमाताई समशेट्टी राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष भैया धर्माधिकारी मंचावर उपस्थित शिवसेनेचे प्रमुख व्यंकटेश शिंदे रिपाईचे प्रमुख सचिन कागदे आमचे ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक म्हणजे किशोरजी लोहिया विकासरावजी डुबे मंचावर उपस्थित आता बेनविनोद ज्यांची निवड झाली त्या जयश्री मुंडे शांतीलालजी जैन आमचे मोठे बंधू इथे मंचावर उपस्थित सुरेश टाक विजयजी वाकेकर आमच्या बँकेचे डिरेक्टर वैजनाथराव सोळंके निकंड चाटे संदीप लाहोटी विनोद जगतकर शेख तैयब इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्वात महत्वाच्या मंचावर ज्यांची उपस्थिती आहे त्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी आणि सर्व नगरपालिकेला उभे असलेले शिवसेनेचं कमळाचं आणि कम घड्याळीचं चिन्ह घेऊन उप उभे असलेले सर्व माझे उमेदवार सर्वप्रथम मी पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांना ॲडव्हान्समध्येच आज शुभेच्छा देते की पूर्ण पूर्ण मला विश्वास आहे की या परळीच्या नगराध्यक्षा म्हणून त्या लवकरच आपल्या कामाची जबाबदारी स्वीकारतील मला धनंजय मुंडे त्यांच्या भाषणात म्हणाले त्याचप्रमाणे मला असं वाटलं की भैया म्हणजे बाजीराव धर्माधिकारी यांचं लहानपणापासून स्वप्न असेल की आपण असं काम करावं की आपल्याला पद्मश्री मिळावी आणि त्यांना पद्मश्री त्या रूपाने होईना हे मिळालेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं हे खूप चांगला योग आहे सुवर्ण योग आहे तशीच परळीच्या भविष्यामधल्या पूर्ण टीमनी चांगलं काम केल्याबद्दल तुम्हाला खरंच पद्मश्री प्राप्त व्हावी असं काम तुमच्याकडून व्हावं हेही मी या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देत अनेक वर्षांनी हा योग आला एक असा काळ होता जेव्हा मी धनंजय भाऊ आम्ही सगळे मिळून तेव्हा मुंडे साहेब होते अण्णा होते सर्व परळीची सर्व एका बाजूला होतो आणि काँग्रेस दुसऱ्या बाजूला होतो तेव्हा सुद्धा लढाई फार व्हायची या परळीमध्ये पंचवीस तीस टक्के असे लोक आहेत जे कुठेही गेलं तरी ते जे विरोध मुख्य पॅनलच्या विरोधात असतात पण मला वाटतं यावेळी इतिहास घडवल्याशिवाय परळीची जनता राहणार नाही धनंजय जे मुंडे जेव्हा निवडणुकीला उभे होते त्यांनी सर्वाधिक जास्त मतांनी निवडून आले त्याच्यामध्ये गडाईचे एकत्र आल्यामुळे एवढी मोठी ताकद निर्माण झालेली आहे आणि हे बघितल्यानंतर मो ही ताकद आता हलू द्यायची नाही असा निश्चय आम्ही केला आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये पक्षाच्या आणि व्यक्तीच्या निवडणुकीमध्ये परळी हरली नाही पाहिजे हा निश्चय केला आणि म्हणून ही महायुती आम्हाला घडवण्यामध्ये यश आहे स्वतःचे स्वार्थ स्वतःचा इगो आणि स्वतःचे सगळे जे काही विषय आहेत ते आम्ही बाजूला ठेवले आणि परळीच्या विकासाच्या दृष्टीने ही शक्ती एकत्र राहण्याची गरज आहे आणि म्हणून ही युती केलेली आहे माझाही अनुभव आहे धनंजय मुंडेंचा धनुभाऊंचा अनुभव तर जिल्हा परिषदचा आहे मी जिल्हा परिषद स्किप केली मी एक पायरी उडी मारून डायरेक्ट विधानसभेत गेले तर आता त्यांना विधान परिषदचा अनुभव होता मला तो नव्हता आता मी तोही घ्यायले म्हणजे आमच्या अनुभवांची वेगवेगळी वेग आमची उलाढाल चालू आहे पण या परळीच्या प्रत्येक वॉर्डातल्या गल्लीतल्या राजकारणाचा इथल्या सोशल इंजिनिअरिंगचा अनुभव त्यांना वीस बावीस तेवीस वर्षाचा मला वीस वर्षाचा दोन चार वर्षाचा फरक आहे या एवढा मोठा अनुभव एकत्र जर आपण केला तर या परळीला भविष्यामध्ये मोठ्या अशा आपण एका विकासाकडे ने नेणार याच्यामध्ये माझ्या मनामध्ये बिलकुलही शंका कुशंका नाही ही परळी नगरी आहे मुंडे साहेबांचं नाव या परळीपासून आपण वेगळं करू शकणार नाही या परळीमध्ये मुंडे साहेबांनी सा जसं इथे जन्म घेतला आणि इथे श्वास घेईपर्यंत काम केलं तसंच या घ्यायपर्यंत विकासाच्या पाठीमागे उभे राहायची माझी भूमिका मी आमच्या पद्मश्रीजींना म्हणेन भैयाला म्हणेन की आपण जेव्हा नगराध्यक्षी व्हाल एक आगळा वेगळा आदर्श असा आपल्या परळीच्या लोकांना आपण घालून देऊ आणि प्रत्येक गोष्टीला उत्तर फक्त आणि फक्त कामाने देता येत असत शब्दानी शब्दाला उत्तर देऊन काहीच मिळत नाही पण कामाने उत्तर देऊन आपण या परळीच महाराष्ट्रामध्ये एक विकासात सगळ्यात अग्रेसर असं शहर हे नाव करण्यासाठी हा मोठा संगम हा अत्यंत महत्वाचा होता मी जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा मला वाटतं पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते आणि नगरोत्थानची नवीन योजना आली होती परळीने कधी मला फंड तरी किती होता तेव्हा फंड नव्हता लोक लाख लगावत दोन लाख फंड मागायचे आणि त्याच्यातच खुसवायची आता मीच बिघडवलं पुन्हा ग्रामविकास मंत्री झाल्यावर दोन कोटी दिले तरी पुन्हा कमीच वाटायलेत लोकांना पण तेव्हा आमच्याकडे फंडही पन्नास लाख रुपये होता दोन कोटी तीन कोटी फंड नव्हता आमदारांना आणि त्यावेळी चाळीस कोटी नगरोथानमध्ये आले ते खूप मोठा परळीच्या दृष्टीने महत्वाचं पाऊल होतं त्यामुळे परळीचा चेहरा मोरा बनला हे परीमध्ये मी वाढले धनंजय इथेच वाढले या परळीच्या सरस्वती विद्यालयात माझं शिक्षण झालं पहिलं शिक्षण तर पर जिल्हा परिषदच्या शाळेत झालं सायकलवरून ट्युशनला सायकलवरून शाळेला सायकलवरून मैत्रिणींच्या वाढदिवसाला कशालाही या परळीमधून प्रत्येक रस्त्यावरून मी फिरलेली आहे या परळीचं ते रूप पालटावं हेच स्वप्न घेऊन आमदार झाले होते हेच स्वप्न घेऊन मंत्री झाले पण असं झालं की मी मंत्री झाले तुम्ही नगरपालिका दणकवून आमची पाडली त्यामुळे जे पर्यायसाठी मला करायला शक्य होत ते करता आलं नाही म्हणून हा विषय आम्ही आता बाजूला केला आहे की आपण जर एकत्र निवडणूक लढलो तर विकास जिंकेल ही भावना आमच्या मनामध्ये आहे आणि तो विकास जिंकवण्यासाठी आम्ही एकत्र निवड आता त्यांच्या काही खास गोष्टी आहेत आमच्या काही खास गोष्टी आहेत ह्या दोन खास गोष्टी एकत्र झाल्यानंतर किती परळीच्या दृष्टीने खास असे निर्णय होतील याचा आपण कल्पनाही करू शकत नाही परळीमध्ये माझा पहिल्यांदा निधी आला होता परळीच्या माध्यमातून पहिलं काम जुवळसेठला आठवत असेल हे आपण मुस्लिम एरियामध्ये दिलं होतं पाच कोटीचा रस्ता कारण मी प्रचाराला जायचं मला वाटायचं किती नाल्या वाहिलेल्या आहेत रस्त्यावर चिखल आहे मा डास आहेत पूर्णपणे विकासाची गरज या माझ्या मुस्लिम बांधवांना आहे पहिलं काम तुम्हाला आठवतंय का जुगल आपण तिथे बंगल्यावर केलं का पहिल्यांदा रस्ता शाली कन्याशाळेच्या पलीकडे जाऊन तर हे काम केलं पहिला विकासाचं काम करत असताना आपण काळत्राई मंदिरापासून काम करायला सुरुवात केली या परळी महत्त्वाचे महत्वाचे जे रस्ते आहेत मुंडे साहेब असताना भुजबळ साहेब डी मंत्री असताना हा रस्ता मंजूर झाला होता जो इटके कॉर्नर पासून ते ते आता आपल्या गरुड चौकापर्यंत हे रस्ते मंजूर झाले नगर वृत्तांमध्ये हो हो या परळी टावरचे वगैरे सगळे महत्वाचे रस्ते केले त्याच्यानंतर धनंजय पालकमंत्री झाले आणि धनंजय दलुभाऊनी त्या काळामध्ये नगरपालिकेची सत्ताही त्यांच्या होती त्यांनी मला वाटतं पाणी पुरवठ्याच्या वगैरे योजना राबवल्या यामध्ये माझी अशी सूचना असेल माझी अशी विनंती असेल की जोही नगरसेवक निवडून येईल त्यांनी त्याच्या नगरसेवक म्हणून त्यांच्या वॉर्डामध्ये रोज जनता दरबार घ्यायला पाहिजे रोज सकाळी नळाला पाणी आलंय का नाही हे बघितलं पाहिजे मी मला आठवतं जेव्हा मी पालकमंत्री होते सुरुवातीच्या काळामध्ये जुगल सेट आपण नगराध्यक्ष होते तर कुठे जर मी रस्त्याने चालले आणि पाईप वाया गेला की मी तिथंच थांबून म्हणायचे इथे पाणी वाया चालले कुठे पाणी नसेल तिथल्याच इथे निकाल लावण्यासाठी नगरसेवकाचा रोज संपर्क जसा आहे भावड्यांचा ना खूपच तुमचं सगळे नाव घेतात हो भावडेचं खूप मोठा भावड्याच म्हणतात सगळे काउंसात नाव सुद्धा पेपरमध्ये तेच लिहिलेलं आहे तर खूप लगास अरे पवन आमचा म्हणतो पवन मुंडे सकाळी सकाळी डुक्कर आहे आमच्या दारीत लोक येतात खूप कठीण काम आहे नगरपालिकेचं ते हे केलं पाहिजे चुकीच्या पद्धतीने रस्त्यावर खूप अतिक्रमण आहे ते व्यवस्थित त्यांचं नुकसान न होता बाजूला करून रस्ते मोठे केले पाहिजे परळीमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील त्या त्रुटी पूर्ण केल्या पाहिजे जे रस्ते लेवल झालेत समजा फुटपाथ वर झाले रस्ता खाली झालाय म्हणजे उद्या भरपूर पाऊस पडला तर ते अडचण नाही झाली पाहिजे हे आपण दुरुस्त केलं पाहिजे आणि सगळ्यात गरीब वस्ती या चकाचक आधी केल्या पाहिज गरीबाची सेवा करण्यासारखं मोठं पुण्य कुठलंही नाही आणि गरीबाला कुठलीही रंग नसतो हिरवा असेल पिवळा असेल भगवा असेल निळ असेल गरीबाला फक्त कळत त्या हाताला काम आणि पोटातली भूक आणि ती त्यांना उपलब्ध दे करून देण्यासाठी या भागामध्ये रोजगार मोठ्यापणामध्ये आपण उपलब्ध केला पाहिजे आपल्या जिल्ह्यामध्ये एखाद्या कारणामुळे एखादी बदनामी झाली तर ज्याच्यामध्ये त्याचा काही संबंध नसतो ना तो माणूस हा त्याच्यामध्ये दिसला जातो किडे जातात आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून इथे उद्योग आला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न आहे धनुभाऊनी सांगितलं धनुभाई कृषी मंत्री असताना त्यांनी इथे कृषीचा महाविद्यालय आणलं मी आता पशुसंवर्धन मंत्री झाल्यानंतर पशु वैद्यकीय इथे महाविद्यालय आण साडेचार पाचशे कोटी रुपये अजितदादा पवार जेव्हा त्या अर्थमंत्री असताना पहिला माझा दौरा होता तेव्हा बारामती त्यांनी परया निधी सुद्धा मंजूर केला के आणि एक मोठं आता आपण आचारसंहितेमुळे थांबलाय नाही तर भूमिपूजनाचा सोहळा करायची आमची तयारी मग इथे विद्यार्थी येतील बाहेरून विद्यार्थी आले तर इथे शिक्षणाला येतील शिक्षणाला आले तर चार पैसे खर्च करतील मार्केटमध्ये म्हणजे लोकांना छोट्या छोट्या गोष्टी पेइंग गेस्ट म्हणून कोणी राहील कोणी जसं एखादा एखादं शैक्षणिक शहर असतं तसं वातावरण इथे आपण निर्माण करू शकू आपल्या कधी कधी मला वाटतं की आपसातल्या संघर्षामुळे सुद्धा विकास खूप वेळा लटकून राहतो लांबून राहतो ते सुद्धा आपण टाळण्याचा प्रयत्न करू सामान्य माणसाची गरीबाची सेवा करण्यासाठीच आम्ही राजकारणात आहोत मुंडे साहेबांनी सर्व वैभव माझ्याकडे असताना मला लोटलंय कष्टामध्ये त्याचं कारणच हे आहे की जो अंतिम आहे जो सगळ्यात शेवटचा माणूस आहे त्याच्यापर्यंत विकास की पोचला पाहिजे आणि तो पोचवण्यासाठी काम करणं आमचं कर्तव्य आहे या भागामध्ये कोणतीही मस्जिद असेल तिचाही विकास तेवढ्याच पद्धतीने तिच्या आजूबाजूचा मला आठवतं मी मागच्या वेळी एकदा खूप एक, एक नालीचं पाणी चुकून म्हणजे पाईप वळल्यामुळे मस्जिदीत जात होतं तेव्हा तिथे थांबून तो विषय छो प्रत्येकाचं जे धर्माचं मोठं स्थान आहे जिथे त्यांचा एखादा बौद्ध विहार आहे इथे एखादा मंदिर आहे या सगळ्या गोष्टींचा समान पद्धतीने त्यांचा सन्मान करून तिथे विकास केला जाईल आमच्या वैद्यनाथ मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर आहे तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी मागच्या नगरपालिकेत जेव्हा आपण एकमेकांच्या विरोधात उभे होतो दनुभाऊ तेव्हा ते आम्ही ते जी आर काढला होता आणि नंतर मी मंत्री नसल्यामुळे त्याच्यामध्ये मला काही फार रोल करता आला नाही पण आता त्याच्यात अजून पैसे दनुभाऊच्या काळात त्यांनी आणलेत आणि आता त्याचं काम जोरात झालं पाहिजे अत्यंत स्वच्छ कारभाराने ते काम झालं पाहिजे चांगला कॉन्ट्रॅक्टरने ते काम केलं पाहिजे आणि खरंच परळीचं मी उज्जैन मी मध्य प्रदेशमध्ये काम केलं उज्जैनच्या धर्तीवर विकास झाला तर याचाही परिणाम आपल्याच लोकांवर होतो आता वैद्यनाथ कारखान्याला अनेक अडचणीला आम्ही सामोरं गेलो कारखाना बंद राहिला तर मार्केट थंड पडत होतं मार्केटमध्ये म्हणजे आमचे विजय वाकेकर सांगतात एक शब्द आहे काय मार्केटमध्ये पैस काय शब्द आहे तुमचा मारवाड्यांचा उला घाल नाही काहीतरी वेगळा शब्द वापर रोटेशन, रोटेशन। मार्केटमध्ये रोटेशन कमी होत पण आता दुर्दैवाने माझ्या हातात राहून कारखाना चालू झालाय आणि या बीड जिल्ह्यामध्ये कोणी भाव देईल त्याच्यापेक्षा जास्त भाव द्यायचा आम्ही निर्णय घेतलाय आणि त्यामुळे पैसा तो तुमच्याच खिशात येणार आहे खेशकर शेतकऱ्याकडे पैसा आला तर तो कुठे येईल परळीच्या बाजार बाजारपेठेत येईल कपडे खरेदी करेल बस्ता बांधेल धान्य घेईल हॉटेलमध्ये जाईल लेकराला काही घेईल तर हा सगळा पैसा या मार्केटमध्ये येणार बस झाला आता नुकसान आता परळीच कधी होणार नाही परळीचा आता फक्त आणि फक्त नफा होईल आणि फक्त आणि हो फक्त हो परळीचा विकास होईल असंच काम करण्यासाठी ही युती झालेली आहे या महायुतीमध्ये जसं धनुभाऊनी पण सांगितलं की या महायुतीमध्ये तुम्ही चिन्ह तुम्हाला ज्या चिन्हांची सवय तेच दाबाणार आहे आता तुम्हाला सवय एक तर घड्याळ कमळ आणि आमची शिवसेनेची युती तर जन्म म्हणजे धनुष्यबाणन ही युती तर जुनीच आहे आता आमची तिघांची झाली पुन्हा रिपाई आमच्या बरोबर गेले दहा वर्ष झाले सदैव परेड मध्ये युतीमध्ये आहे आणि हे सगळे चिन्ह तर त्यांनी मला वाटतं एका ठिकाणी घड्याळ दोन्ही ठिकाणी घेतलेलं आहे त्यामुळे घड्याळ आणि कोणसा कौन सा चिन्ह ये कमल वालों को घड़ी दबाना आसान है थोड़ा आप जरा याद करके जाओ पंकज तई का और दुनकों का चेहरा सामने रखो क्या घुमाएंगे दबाएंगे कमल घड़ी कमल और बांध ये सब में एक ही चेहरा देखो परली के विकास का चेहरा देखो आणि हा विकास होईल आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म वापस घेतले मी त्यांचं अभिनंदन करते त्यांनी आम्हाला समर्थन दिलं त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांचे हात जोडून आभार मानते कारण काही लोकांना उमेदवार उमदा असून सुद्धा आम्हाला देता आलं नाही खूप वाईट वाटलं की याला नाही द्यायचं त्याला द्यायचं पण जे काही आमचे गणित आम्हाला बसवता आले ते आम्ही बसवलेले आहेत त्यामुळे काही लोकांना नाही संधी मिळाली त्यांना पुढच्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही नक्कीच संधी देऊ आणि एवढं मात्र मी माझ्या वतीने सांगेन धनुभाऊ पण सहमत होतील की विकास करताना ज्यांनी आता माघार घेतली आहे त्यांच्या गल्लीतल्या विकासाला पहिलं प्राधान्य देऊ म्हणजे त्यांच्या सुद्धा पाठीवर एक शाबासकीची थाप आपण दिल्यासारखी होईल एवढं या निमित्ताने सांगते फार भाषण मी करणार नाही धनुभाऊने अत्यंत विस्तृत मार्गदर्शन केलंय साही निवडणुका बीड जिल्ह्यातल्या लागलेल्या आहेत मला माजलगावच्या सभेला जायचं आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त इथंच युती आहे तिथं आम्हाला एकमेकांच्या विरुद्ध भांडायचं आहे त्याच्यामुळे तिकडे मला जाऊन तिक आज कार्यक्रम आहे तर आपण सर्वजण हात जोडून विनंती करते ही आमची युती यशस्वी करा ही महायुती यशस्वी करा आणि परळीच्या विकासामध्ये पहिल्यांदा असं होईल हो की आम्ही दोघं मिळून लक्ष घालू तर धनंजय प्लस पॉईंट असतील काय माझे मायनस असतील तर ते कव्हर करतील त्यांचे मायनस पॉईंट असेल तर मी म्हणेल हे द्या ते करा तर एकमेकांना आमचं धाक लावून आम्ही तुमच्यासाठी चांगलं काम नक्कीच या निमित्ताने करू असं या निमित्ताने सांगते आणि माझ्या वाणीला मी विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र